बंजारा समाजास विधान परिषदेत जागा द्या, बंजारा समाज बांधवांच्या वतीने आपला महाराष्ट्र कार्यालयात पत्रकार परिषदेत मागणी. विधान परिषदेच्या अकरा जागा रिक्त होत असून त्या जागेवर बंजारा समाजाची बाजू मांडण्यासाठी सदस्याला स्थान देण्यात यावे, अशी अपेक्षा डॉक्टर साईनाथ चव्हाण यांनी आपला महाराष्ट्र कार्यालयात पत्रकार परिषदेतून केली आहे. या पत्रकार परिषदेप्रसंगी डॉक्टर साईनाथ चव्हाण यांच्या समवेत अखिल भारतीय राष्ट्रीय बंजारा सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष कांतीलाल नाईक, भटुलाल राठोड, करण चव्हाण, अनिल पवार, सचिन चव्हाण, नवल पवार, जयवंत पवार, साहेबराव पवार उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना साईनाथ चव्हाण म्हणाले की बंजारा समाज हा भारतात सोळा कोटी व महाराष्ट्रात दोन कोटींच्या घरात आहे. समाज ऊसतोड कामगार आहेत. बंजारा समाजाचे प्रतिनिधित्व करणारे श्रावण चव्हाण यांना विधान परिषदेवर घेतले नाही तर बंजारा समाज भाजपापासून दूर जाऊ शकतो, असा इशाराही यावेळी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देण्यात आलाय. माजी मंत्री संजय राठोड समाजाचे प्रश्न सोडविण्यात अपयशी झाले आहेत. संजय राठोड हे केवळ विदर्भातील समाज बांधवांकडेच लक्ष देतात, उत्तर महाराष्ट्रातील समाज बांधवांकडे लक्ष देत नसल्याचा आरोपही डॉक्टर चव्हाण यांनी यावेळी केला. माजी मंत्री राठोड समाजाकडे दुर्लक्ष करत असल्याने आम्ही वेगळे पाऊल उचलू, असा इशाराही यावेळी अप्रत्यक्षपणे देण्यात आलाय. भाजपाने विधानसभेत स्थान न दिल्यास समाज याबाबत विचार करणार असल्याचा इशाराही यावेळी त्यांनी दिला आहे.
मित्र, आज जे महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेच्या अकरा जागा रिक्त होत आहेत, त्या अकरा जागेवर एक बंजारा समाजाचा प्रतिनिधी विधान परिषदेत श्रावणभाऊ चव्हाण यांना घ्यावं, यासाठी आज जी पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे. आज महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाचा जर विचार केला, हा बंजारा समाज पूर्ण ऊसतोडीचं काम करतो आणि लमाण समाजात दगडफोडीचं काम करतो. पूर्ण समाज हा अशिक्षित आणि अनपढ आहे. पूर्ण बरेच वर्षापासून हा समाज शिक्षणापासून आपल्या हक्कापासून वंचित आहे. या समाजाच्या काही समस्या आहेत, ज्या काही तांडावस्तीला स्वतंत्र ग्रामपंचायत मिळालं पाहिजे, तांडा बंजारा समाजात स्वतंत्र वसतिगृह मिळालं पाहिजे. ह्या गोष्टी विधानसभा आणि विधान परिषदेने मांडण्यासाठी आम्ही अखिल भारतीय बंजारा सेना या संघटनेतर्फे पाठिंबा देत आहोत आणि आम्ही मागणी करत आहोत की उत्तर महाराष्ट्रामध्ये पाच लाखाच्या घरात बंजारा समाजा मत बंजारा समाजाचे मतदान आहेत, तरी आमच्या ह्या माणसाला विधान परिषदेत घेऊन बंजारा समाजाला न्याय द्यावा अशी आम्ही माग अशी मी मागणी करीत आहे.